Özel değilim ya da öyle bir şey ama sen varken
आपण घेऊन आलोय लाल तिखट मिरची ऑफर.
अहो दादा, कुठली मिरची ऑफर?
कपिल मोबाईल नावाची.
Yanan her şey gülmüyor olmalı.
Offer घेऊन आलोय मार्केटमध्ये अशी ऑफर की ती आतापर्यंत कोणीच दिलेली नाही आहे. अहो, कोणीच नाही दिलेली आहे अशी अशी ऑफर आहे. आपण देतोय होंडा शाईन चक्क गिफ्ट मध्ये. दुसऱ्या याच्यामध्ये देतोय आपण इलेक्ट्रिक बाईक. हो, आणखी असे साडेतीनशे गिफ्ट आहेत की जे तुम्हाला मिळणार आहेत पूर्ण फ्री. फक्त तुम्हाला परचेस करणार कपिल वरून दहा हजार रुपयाची वस्तू आणि तुम्हाला मिळणार गिफ्ट आणि गिफ्ट.
कपिल एंटरप्राइजेस गेला तुमच्यासाठी दसरा, दिवाळी, संक्रांत बंपर धमाका ऑफर, भव्य लकी ड्रॉ ऑफर काढली आहे कपिल एंटरप्राइजेसनी. ती आहे अशी: फर्स्ट, प्रथम बक्षीस काढलं आहे आपण होंडा शाईन, द्वितीय बक्षीस आहे आपलं इलेक्ट्रिक बाईक आणि तिसरं बक्षीस आहे फ्रीज, चौथं बक्षीस आहे मोबाईल, पाचवा आहे त्रेचाळीस इंची टीव्ही, सहावा आहे बत्तीस इंची टीव्ही. असेच आणखी खूप सारे गिफ्ट, म्हणजे खूप सारे असे की तुम्हाला गिफ्ट प्रत्येकाला हमखास मिळणारच. तर असा लकी ड्रॉ कुणीच काढलेला नसेल जसा लकी ड्रॉ कपिल एंटरप्राइजेस काढतोय तुमच्यासाठी.
आता ही गाडी तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता.